आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा एक चेटूक, कथासंग्रह समर्थांचा विजय. समर्थांकडे कोणती व्यक्ती कशासाठी येईल हे कधीही सांगता येत नसे. आपत्तीत सापडलेल्या माणसाला यथाशक्ती मदत करणे अशी त्यांच्या कार्याची अगदी थोडक्यात व्याख्या करता आली असती. आणि माणसावर येणारी संकटे काय एक प्रकारची असतात, काही तो स्वतः ओढवून घेतो, काहींची उत्पत्ती इतरांच्या द्वेषात किंवा असूयेत असते. तो किंचित कृश, गौरवर्णी, शिडशिडीत बांध्याचा उंचसा तरुण मला बंगल्यात येताना दिसला. तेव्हा मला कल्पना नव्हती की ही एका अकल्पनीय, जवळजवळ अविश्वसनीय रुद्रभीषण नाट्याची नांदी होती. त्याच्यासाठी मी दार उघडलं. समर्थांच्या मोठ्या खोलीत त्याला घेऊन आलो. भेटायला येणाऱ्यांसाठी ठेवलेल्या खुर्च्यांपैकी एकीवर बसवलं. भिंतीजवळची खुर्ची मी स्वतः घेतली. सुरुवातीच्या त्याच्या सांगण्यावरून असं निष्पन्न झालं की त्याचं नाव अशोक मनोहर नाडकर्णी हे होतं. एवढ्यातच त्याची डिग्री घेऊन तो नोकरीला लागला होता. घरी आई, वडील, एक धाकटी बहीण होती. एक मोठा बंगला भाड्यानं घेऊन ते तिघे राहत होते. त्याचे वडील पेशाने डॉक्टर होते. त्यांचं सध्याचं वय बावन्न होतं. पण त्यांची बहुतेक हयात भारताबाहेर, मुख्यतः आफ्रिकेतच गेली होती. मुलं लहान होती तेव्हा सर्वजण त्यांच्या नोकरीच्या गावी भारताबाहेरच राहत असत. गेली दहा बारा वर्षे मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी त्यांना भारतातच ठेवलं होतं आणि साधारणतः दोन वर्षांनी अडीच तीन महिन्यांची रजा काढून ते भारतात येत असत. गेल्याच महिन्यात ते आले होते. ते आल्यापासून घरातल्या सर्वांना जाणवलं होतं की डॉक्टरांचं काहीतरी बिनसलं आहे. कारण एरवी त्यांचा स्वभाव खूपच मोकळा, बडबड्या होता, थट्टा मस्करी करण्याचा होता. कधी कधी त्यांच्या पत्नीला वाटे की ते अतिच थिल्लरपणाने वागतात, इतके की ते आपलं वय विसरून वागायचे. ते आता सारं गेलं होतं, सारं संपलं होतं. आधी मला आणि आईला शंका आली. आमचं त्यावर खूपच बोलणं व्हायचं की बाबांना कॅन्सरसारखा एखादा असाध्य रोग जडला असावा किंवा तिकडे आफ्रिकेत असताना त्यांना एखादा हार्ट अटॅक आला असावा. अशा रोगाने चांगला धीराचा माणूससुद्धा एकदम खचतो. पण गेल्या पंधरा दिवसात आम्हाला समजलं आहे की हा प्रकार तसा नाही, अगदीच वेगळा आणि आणि जरासा भयानक आहे.
समर्थ काहीच बोलले नाहीत. अशोकच जरा वेळानं म्हणाला, अर्थात असा काही अनैसर्गिक प्रकार असल्याखेरीज मी तुमच्याकडे आलोच नसतो समर्थ. आता सगळं सुरुवातीपासून सांगतो. बाबा परत आले आणि आम्हाला प्रथम दिसले तेव्हाच आम्हाला वाटलं की ते जरा बावरल्यासारखे दिसतात. त्यांचा चेहरा जरा ओढल्यासारखा दिसतो. पण अर्थात आल्या आल्या आम्ही त्यांना काहीच विचारलं नाही. आम्हाला वाटलं होतं काही किरकोळ तक्रार असेल, घरी आल्यावर पाच सात दिवसात दूर होईल आणि शिवाय ते स्वतः डॉक्टर, त्यांनाच स्वतःच्या प्रकृतीतलं जास्त कळणार का आम्हाला? बाबांच्या वागणुकीत सुधारणा होण्याऐवजी ती बिघडतच चालली आहे. त्यांचा स्वभाव घुम्या, अबोल, चिडखोर झाला आहे. नजरेत एक प्रकारची विमनस्कता आली आहे. त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी आम्ही सर्व माणसं गेला महिनाभर हा सर्व प्रकार असहाय्यपणे पाहत आहोत. त्यांनी आम्हाला विश्वासात घेण्याची वाट पाहत आहोत. एकदा आईनं मोठं धाडस करून त्यांना विचारलं, तुम्हाला हल्ली काही होतंय का? बाबा वसदिशी तिच्या अंगावर धावून आले. त्यानंतर त्यांना काही विचारायचं आमचं कोणाचं धाडस झालं नाही. काही वेळानं अशोक परत बोलायला लागला. तरीही मी तुमच्याकडेच का आलो हे तुम्ही विचारणार असाल तेच आत्ता मी तुम्हाला सांगतो. सात आठ दिवसांपूर्वी आम्हाला बाबांची खरी काळजी वाटायला लागली. गेले पंधरा दिवस ते फक्त जेवणासाठीच तेवढे आमच्यात येऊन बसतायत. बाकीचा सर्व वेळ ते त्यांच्या खोलीत काढतायत. खोलीचं दार आतून लावून घेतात. तुमच्या लक्षात आलंच असेल की सर्वात जास्त काळजी आईला वाटत होती. सर्वात जास्त त्रास तिला सहन करावा लागत होता. आता बाबा काय करत असावेत यावर आमचा काहीच तर्क नव्हता. मग सात आठ दिवसांपूर्वी रात्री आम्हाला पहिला धक्का बसला. आईला रात्री जाग आली होती. बाबांची काळजी सतत तिच्या मनात असायची. ती हलकेच बाहेर आली आणि तिने बाबांच्या खोलीच्या दाराला कान लावून आतला कानोसा घेतला. बाबा खालच्या आवाजात काहीतरी बोलत होते. आईला स्पष्ट ऐकू आलं नाही. मग तिला तिथे उभंच राहावे ना. दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं आम्हा दोघांना रात्रीचा सर्व प्रकार सांगितला. अर्थात बाबांना काही विचारायची सोयच नव्हती. तेव्हा रात्र पडताच आम्ही तिघांनी आळीपाळीनं त्यांच्या खोलीचा कानोसा घ्यायचं ठरवलं. आपल्याच प्रिय माणसावर चोरून पाळत ठेवायची केवढा अप्रिय प्रसंग, कल्पना करा. पण शेवटी त्यांच्या हितासाठी तेही आवश्यक होतं समर्थ.
रात्रीचे अकरा वाजून गेले. मनात आशा होती की कालचा प्रकार अपवादात्मक असेल किंवा बाबा झोपेत काहीतरी बोलत असावेत. मनाला ते खोटं ठरवायला हवं होतं, कारण ते खरं ठरवलं तर प्रसंगाला एक भयंकर दिशा येत होती. वेळ. पण ते खोटं ठरायचं नव्हतं. आईने ऐकलं तेच खरं होतं. कारण समर्थ साडे अकराच्या सुमारास मला बाबांच्या खोलीतून आवाज ऐकू यायला लागले. तेच बोलत होते, अगदी खालच्या आवाजात. कोणाला तरी काहीतरी समजावून सांगावं, अगदी कळवळून सांगावं तसं ते बोलत होते. पण शब्दांचा अर्थ मनात लागत नव्हता. मग माझ्या ध्यानात आलं, शब्द कळत नाहीत कारण ती भाषा मराठी नाही, हिंदी नाही, गुजराती नाही, इंग्रजीही नाहीच, दुसरीच कोणती तरी आहे. दहा बारा मिनिटं हा प्रकार चालला होता. मग बाबांनी दात आवळून एक जरासा विलक्षण वेदनेत असल्यासारखा आवाज काढला नि मग सगळं शांत झालं. मी नंतर पंधरा वीस मिनिटं दाराला कान लावून तिथेच उभा होतो, पण सर्व काही शांत. ऐकलेल्या आवाजावर मी विचार करत माझ्या खोलीत आलो. हे चार दिवसांपूर्वी झालं. अजूनही आम्हाला खरी काळजी वाटत नव्हती. ती वेळ दुसऱ्याच रात्री आली. मी आणि आई दोघे बाबांच्या खोलीच्या दाराबाहेर होतो. जवळजवळ अकराच्या सुमारास बाबांचा आवाज यायला लागला. तोच तो कोणाशी तरी भांडल्यासारखा, वाद घातल्यासारखा आवाज. आम्ही दोघं असहाय्यपणे एकमेकांकडे पाहत असतानाच ते झालं. बाबांच्या खोलीतून आणखी एक आवाज यायला लागला. एक त्यांचा स्वतःचा आणि दुसरा बारीक तार स्वरातला किनरा. आणि मग मला काही काही शब्द ओळखीचे वाटायला लागले, कारण अगदी लहानपणी मी बाबांबरोबर राहत असताना मला ती भाषा यायची. मांगाबाटू भाषा. त्या भाषेतले काही शब्द मला ओळखू येत होते. बाबांच्या बोलण्यात नेडरू, जेक, मेंटे बाबा, खांदा, नेडो, मांडी असे काही शब्द आले. तर त्या दुसऱ्या किनाऱ्या आवाजात माटोमिपा, ठार मारणे, अंगुझी, मरण, कामोकानी सूड असले शब्द येत होते. आणि शेवटी लुकुंडू. त्याचा अर्थ मात्र मला ठाऊक नाही. दोन आवाज एकामागून एक येत होते. प्रश्नाला उत्तर द्यावं तसे समर्थांनी जरा वेळाने विचारलं. अशोक जरा अस्वस्थ होऊन म्हणाला, काही काही वेळा दोन्ही आवाज एकदम येत होते. त्याच्या शब्दांचा अर्थ ध्यानात यायला मलाही पाच सात सेकंद लागले आणि मग माझं शरीर एकदम शहारलं. घटना नैसर्गिकातून एकदम अनैसर्गिकात गेल्या होत्या. त्याच्या शब्दांनी डोक्यात विचारांची एक विलक्षण मालिका सुरू होत होती आणि ती ज्या दिशेने जात होती ती दिशा चांगली नव्हती. दोन्ही आवाज एकदम येत होते, समर्थ किंचित वरच्या आवाजात म्हणाले. अशोक असहाय्यपणे आम्हा दोघांकडे आळीपाळीने पाहत होता. एवढंच नाही, एकदा बाबांचा खर्जातला आवाज येत होता आणि त्याचवेळी त्या किनाऱ्या आवाजात एक अगदी तार स्वरात घातलेली शिळही ऐकू येत होती. एखाद्या अगदी लहान मुलाने किंवा किंवा वानराने घातली तर ऐकू येईल तशी. समर्थ, असली ही शीळ, तिला ताल नाही, सूर नाही, चाल नाही, सारखी वाजत होती. बाबांच्या आवाजातूनही ती ऐकू येत होती. बाबांचं बोलणं संपल्यावर एक बेसूर लकेर घेऊन ती शीळ थांबली. मग तुम्ही खोलीत गेला नाहीत? समर्थ म्हणाले. बाबांचा स्वभाव तुम्हाला माहीत नाही आणि एवढ्यातच तर त्यांचा स्वभाव भलताच रागीट झालाय. नाही समर्थ, आम्ही आत गेलो नाही. अर्थात आम्हाला अगदी नैसर्गिकपणेच वाटलं की बाबांच्या खोलीत आणखी कोणीतरी आहे. आईला मी दारापाशीच उभं केलं आणि मी भरभर चालत घराबाहेर गेलो आणि बाबांच्या खोलीच्या खिडकीपाशी उभा राहिलो. खिडकी बंदच होती, पडदाही ओढलेला असावा, कारण प्रकाशाची चीरसुद्धा दिसत नव्हती. समर्थ, मी आणि आई ती सर्व रात्रभर बाबांच्या खोलीवर लक्ष ठेवून होतो, पण त्यांच्या खोलीतून कोणी बाहेर पडलं नाही. सर्व दिवसभर आमचं बाबांवर लक्ष होतं, पण ते आपल्याच तंद्रीत वागत होते. मध्येच एकदा ते स्नानाला गेले, ती संधी साधून मी चटदिशी त्यांच्या खोलीत गेलो, पण ती रिकामी होती. मला आणि आईला तर काहीच सुचेना. मग परवाची रात्र तोच तो प्रकार, कालची रात्र तोच प्रकार. बाबांचा आवाज मध्येच एकदा रडवेला झाला होता, पण तो किनरी चिरका आवाज तशीच बडबड करीत होता, तीच बेसूर शीळ घालीत होता. या दोन दिवसात बाबा दहा वर्षांनी थकल्यासारखे वाटायला लागलेत. शेवटी आज सकाळी आईनं त्यांना कसल्या तरी बोलण्यात गुंतवून ठेवलं आणि मी त्यांच्या खोलीचा कोपरा न कोपरा धुंडाळला, पण तिथे कोणीच नव्हतं. पण समर्थ, बाबांच्या कॉटखाली ते मला सापडलं. अशोकनं खिशातून एक कागदाची परचुंडी काढली, ती उघडली. आत एक फडकं होतं, त्याच्या घड्या उघडल्या. कापडावर एक मोठ्या पोकळी एवढी गडद रंगाची खोल वस्तू होती.
ती त्याने समर्थांच्या हातात दिली. समर्थ ती वस्तू पाहताच एकदम ताठ झाले होते. हातात घेऊन त्यांनी ती अत्यंत एकाग्रतेने पाहिली आणि मग काही न बोलता ती वस्तू माझ्या हातात दिली. माझ्या हातातून ती जवळजवळ खालीच पडली, कारण ते एक मानवी शिर होतं. हाताच्या मुठीत मावेल इतकं लहान, मानेच्या खाली एखाद्या धारदार शस्त्राने छाटलेलं. खालचा एक मणका होता, त्यावर कातडीची घडी पडली होती. कडा रक्ताने करवडलेल्या होत्या. चेहरा कपाळापासून हनुवटीकडे पुढच्या अंगास उतरला होता. ओठ मागे गेले होते आणि लहान लहान पांढऱ्या शुभ्र दातांच्या दोन ओळी दिसत होत्या. लहानसं चपटं नाक होतं. उतरत्या कपाळावर मागे अगदी बारीक पण दाट कुरळे केस होते. डोळे मिटलेले होते. त्या अजब भयानक आवेशाकडे काही वेळ स्तिमित नजरेने पाहून मी तो परत समर्थांच्या हाती दिला. समर्थांनी ते मस्तक समोरच्या टिपाईवर त्यांच्याकडे चेहरा करून ठेवलं. कशाचा काय अर्थ लावायचा हेच आम्हाला समजेनासं झालं आहे. म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे समर्थ. तुमचीच काहीतरी मदत होईल अशी आशा धरून. अशोक एक मोठा श्वास सोडून गप्प बसला. समर्थ काही वेळ विचारमग्न अवस्थेत बसून राहिले आणि मग म्हणाले, अशोक, अर्थात मला शक्य ती सर्व मदत करीनच, पण आपल्याला फार उशीर झाला नसला म्हणजे मिळवली. आप्पा, अशोकचा पत्ता आणि खूण लिहून घे. आम्ही आज रात्री दहाच्या सुमाराला तिकडे येतो. डॉक्टरांना माझ्या येण्यासंबंधात काहीही सांगू नका आणि झाल्या प्रकाराबाबत काहीही विचारू नका. आभार मानण्याचा अयशस्वी प्रयत्न करून मग अशोक गेला. मग अशोक गेला. नमस्कार मित्रांनो, नारायण धारप लिखित एक चेटूक हा या कथेचा पहिला भाग होता. आपण लवकरच भाग दोनकडे वळूयात. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.